आता बा कसा पळत पळत येईन बा. पा बैल गाडा शर्यत पा, पतंगाच्या बागा कसे पळा त्या.
ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला हे राडा.
इथं चालला पुढं, ते धरायला चालले बा कसे पळत पळत. माझ्या वयाची हे वियन वियन पटकन पळ, इथं पतंग आला, पटकन पळ, जोरात जोरात, हा पटकन जाय, हा पटकन पटकन फास्ट.
बाबू तेरा तो गेम बजाना.
पाती दे का रे आद्या. चिकू पण येईल. चिकू हाय कर गाईज. आता मन धर पडू नको. किती पतंग धरले चिकू?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आ पुढे आहे ना थोडा. किती पतंग धरली? एक. काय बात करतो, एकच? ते यांनी पाय सात आठ धरली, तू एकच धरला.
मी धरत नाही जास्त.
धरत नाही का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आता तर म्हणे धरत नाही म्हणे. जास्त पतंग आणि कुशल जोरात पळाला. हे असं आता पतंगाच्या मागे मित्रांनो. तर आपण पण आता थोडे पतंग उडू. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एवढा काय खास नाही, पण आजच्या ब्लॉगमध्ये फक्त आपण ब्लॉगिंग करणार आहे नाही का. आजचं कसं आहे तर चला पतंग उडूया. अहो, वरती पण एक पतंग उडवतोय आबा, हा का आदर्श आहे तिकडं. चला आपण पण उडूया पतंग. अरे तू काय नुसता ब्लॉग मध्ये येतोय राव. चला पतंग उडवायचं आहे, पण आसरीला मांजा नाही. तर आदर्शने इथं एक पतंग फायनली धरेला आहे, सॉरी दुसरा. आबा काळा हे बा कसा येतोय.
गाड़ी स्टार्ट कर.
आणि एकदा प्रथम बसला पहा. तर आपले हत्यार घेऊन आलोय गच्चीवर बिट्टे त्यांच्या. तर चला उडूया पतंग. फायनली मित्रांनो आता मी पतंग उडवतोय. होय होय. आज वारा चालू आहे भरपूर, म्हणून पतंग एका मिनिटात वर जाईल. तर आपण आता फायनली पतंग उडवतोय.
मित्रांनो आम्ही पेच खेळतो. आबा नीला पतंग.
पहिले आवा इकडचा कापू आपण पहिले. या इकडं कर कॅमेरा. अरे बास काटला
मित्रांनो
हिलायला पाहिजे नव्हती मित्रांनो. ओय, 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 ओय.
अरे बाबो कोणत्या रानाची हवाई.
कोणती राहताची काही पण देऊया.
मांजा लागून डायरेक्ट तुटला, लटकायला गेलो.
भावांनो, आमचा पतंग तुटला. भावांनो, आम्ही काय करू?
मित्रांनो, कॅमेरामध्ये पण वाऱ्याचा आवाज येत असेल, या पतंगावरून तुम्ही अंदाज लावू शकते
तुफान तुफान.
स्पीड बा किती कटले जरी मोकार म्हणजे इतकं वार आहे ना. रावास काय जोरात चालला बा मित्रांनो पतंग. आता कॅमेऱ्यात नसून दिसत, आता धूळ धूळ पण झाली नाही का. तर मित्रांनो पतंग कंट्रोल व्हायना.
डोलटक अशी शक्यता आहे आम्हाला.
अरे बे, मी बोलत असताना कॅमेरा खाली करायचा.
आ
तर मित्रांनो आता एक पतंग आलता मग कापून दिला. आबा इकडं वर पाय वेन, आता पेच खेळणार, कॅमेरा फोकस कर, वेन कॅमेरा फोकस कर, पतंगावर फोकस कर.
पतंग वर करतोय.
हा मित्रांनो इथं शार्दूल येईल मित्रांनो, बघू शकताय.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
शार्दूल आ जाऊ वर. तर आपले दोन पतंग कापले यांनी, या गच्चीवाल्यांनी. हे याला कॅमेरा धरता ना चाललाय. तर आता फायनली काय गरीबों का मसीहा आ चुका है यहाँ पे
वो गैंगस्टर नहीं है सर, अकेला आके घुसकर मारने वाला मॉन्स्टर।
पतंग काटने के लिए लोगों के. तर मित्रांनो आता कसा कसा उडवतो पतंग शार्दूल, समोरच्याचा काप पहिले, काहीच करू नको. आपले तीन फेकले बरं का त्यांनी, तीन, हा तीन फेकले पतंगाच झ्यापा.
आई शपथ, पतंग
हे वारचा बाय वारचा बाय वारच्या संग पेज होईन, वारच्या संग पेज होईन.
तेच करायचं.
वर नो घेऊ, वर नो घेऊ, लागल्या लागल्या जाईल नाही तर तुझा.
कोण आहे आता?
आता शार्दूल या पतंगा संग पेज खेळतोय मित्रांनो.
बर का
अरे त्याचा मरतोय शार्दूल, न खेळू, त्याचा मरतोय पतंग.
सोडला.
तर फायनली मित्रांनो शार्दूलनी एक पतंग कापलेला आहे आबा हा. आणि हा आपला पतंग आणि तो काटलेला तिकडे चालला खाली, धरला पण पाहिजे. पतंग कापायचा आहे मित्रांनो आपल्याला. आणि हा शार्दूलचा पतंग तुम्ही आता फक्त डायरेक्ट काटल्यावरच पहा त्याचा कसा टुचकनिशी जातो. अरे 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 ढिल लावून दे, ढिल लावून दे, ढिल लावून दे, ढिल लावून दे. तर इथले मोठा विषय झालाय मित्रांनो.
सोड सोड सोड.
तर मी होते तिकडं तिकडं दाखव पेज पतंग.
तिकडे ठेवाय का?
तावा तिने मला खेचलेलं आहे मित्रांनो. आता मी ढील लावून द्या नाही का ना, अरे
वाढला वाढला सोडला.
गेला. अरे कॅमेरा असा काय धरतोय. तर मित्रांनो तो पतंग चालला बा आपला काटला.
थांब आता. आपलं पतंग पाय कसं आहे, पण मग पतंग म्हणजे पतंगच ओढीन आता.
चार पतंग गेले आपली. हा गच्चीवर एक पतंग आलाय मित्रांनो. इथं शार्दूल दुसऱ्या पतंगाला लटकवायचा प्रयत्न करत होता लालच मध्ये, तर त्याचा पतंग कटेला आहे.
कटला. आणि मित्रांनो, हा जो ब्लॉग आहे हा लास्ट असू शकतोय या संक्रांतीचा.
मला वाटलं काय युट्यूब चॅनल
नाही नाही, युट्यूब चॅनल नाही सोडणार रे फक्त हा ब्लॉग. अरे हा काय धागेत गेला बाय. तर आता हा शेवटचा ब्लॉग या संक्रांतीचा. याच्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी दोन हजार सत्तावीस मध्ये आपला संक्रांतीचा ब्लॉग येईल, तर त्याची पण आपण वाट बघूया. तर आता शार्दूल खाली गेलेला आहे दुसरा पतंग आणायला आणि तिने असं इथं ठेवले म्हणून तो पतंग दुसरा घेऊनच येईल.
पाहू शकतात पतंग झेपत नाही, पतंग झेपना.
ओव्हर वार आहे, ओव्हर
पहा आमचा पतंग किती खालती गेला,
अडकला निघाला.
पतंग निघा.
हा बा काय मार लप्पू, मार लप्पू खाली ये म्हणा. हे शार्दूलाचा मांजा बाय हाय का नाही? अबे मांजा, अबे मांजा
ए, ए, सोड. थांब, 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 सोड, सोड, सोड. थांब ना, सोड ना.
सुटना सुटन मागा थोडाच मांजा आहे. तर मित्रांनो लाईव्ह मांजा, लाईव्ह पतंग पकडला आपण आणि तो पण सोडून टाकला. आतला म्हणतोय सुटन सुटन.
मतलब वो अलग ही लेवल का बंदा था.
अरे काय राव. तर मित्रांनो हातात येऊन सुटला तो पतंग. आणि काय कुशाला हसतोय. म्हणलं होतं थांब थांब माझ्या हातात आहे, मी धरला असता व्यवस्थित. ये घेऊन जाय पटकन. एक एवढा मोठा पतंग सोडून दिला. काय माणूस आहे राव. याच्या याच्यासाठी ना दोन शब्द टाका मित्रांनो कमेंटमध्ये तुम्ही. मित्रांनो इथं वाऱ्याने पाहू शकता वासरी हालत ती डायरेक्ट वाऱ्याने. विचार करा इतकं वार आहे आज. तर मित्रांनो आता चिक चिकूची मजा पाहिजे का? तो गच्चीवर आहे. तर आता माझ्या बघतो काय तोपर्यंत. तिने माझ्याकडे बघितलेलं आहे. आता माझ्या बा खाली अरे चिकू चिकू, अरे चिकू वर पतंग आला पटकन. अरे वर पतंग आला, अरे पटकन पटकन. अरे हा पण इकडे एक आला. अरे हा मांजा धर. अरे हा मांजा गेला रे गेला. त्यांनी धरून टाकला. त्या चिकूला तिकडे मी खोटं खोटं सांगत होतो तिकडं पतंग येईल आणि इकडे रिअल मध्ये पतंग आला बा, तो खाली चालला इकडे एक आला. तर असं अशा पद्धतीने आमचे दोन पतंग हातातून सुटून निघून गेले मित्रांनो. तर आजचा ब्लॉग लय खतरनाक होतोय आमच्यासाठी. फायनली शार्दूलने आपला दुसरा का तिसरा रे, आता तो पण आम्हाला असं वाटतंय हा पतंग त्याला कापून टाकन. आणि इकडं ते चालू गेला काटला नाही रे.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
कसं कसं परत एकदा हो, या शार्दूलने पतंग कापेल आहे एक, आणि एक कापून सुद्धा इथं कन्यात पेच झाली आणि फायनली पतंग काटलेला आहे. नाही एक पतंग कापला, काही विषय नाही. आता फायनली आलाय.
Relax and
त्याच्या कुशाल टाकून दिली का? आणि मित्रांनो, आता आदर्श पण पतंग उडवतोय, बघू शकताय. आता बघू. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग खूप जबरदस्त होता पतंगांचा आणि शेवटचा ब्लॉग होता. याच्यानंतर पतंगांचा ब्लॉग येणार नाही, तर डायरेक्ट सत्तावीस मध्येच येईन. तर भेटूया आता सत्तावीसच्या पतंगांच्या ब्लॉगमध्ये, पतंगांच्या ब्लॉगमध्ये. तर डील लावून दे, डील लावून दे. ए अरे, मी तर ब्लॉग एंड करतोय, तू
अबे साले जब.
कुशाल मला म्हणतोय का डील लावून हे कर. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.